विनाकारण कायदा सुव्यवस्था बिघडल असं काम तुम्ही कोणचं करू नका. तुम्हाला लईच लईच कंड असला समजा तुम्हाला एखाद्याला, तर ते मुंडेचे आरोपी धरा, माझं मुंडेचे ते दाखवा जरा धरून. मी बीडच्या SP साहेबाला माहिती मी किती सहकार्य करणारा माणूस, त्यांना पक्का माहिती. मी एकदा एखाद्या गोष्टीत सहकार्य करून म्हणलो, माझा मराठा समाज सहकार्य करेन मला, तर आम्ही 100% करतो. आजची केलेली चूक देवेंद्र फडणवीस ऐकून होती, कारण डीजे म्हणजे हे दहशतवाद्याचं हत्यार नाहीये. ठीक आहे, डीजेचं मी आता ते बघतो, मी फडणवीस साहेब दोघे जण बघतो ते विषय काय ते आता कटला. मराठ्यांना एक सांगायला आलोय, हे प्रत्येक घराघरातल्या राज्यातल्या लक्षात ठेवा. 29 ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं, 27 ऑगस्टला आपण सकाळी 10 वाजता अंतरवालीतून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागणार असं एकही पाऊल मराठ्यांनी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठा करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोरांनी उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही. आजची आपली अत्यंत महत्वाची बैठक आहे. या बीड जिल्ह्याच्या नगरीतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तो शब्द आता कायम ठेवा. लेकरा बाळाचं आणि समाजाचं आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ द्यायचं नाहीये. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचं, कोणी दगडफेक जाळपोळ करायचं नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ केली, दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही. त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संघ आलेली पैदास नाही, हे लक्षात ठेवा. सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातले. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला लावतील.
ती गढूळ अवलाद माया घोषणा द्यायला बसली सरकारला, आपल्याला खुश करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेलं म्हणते फडणवीस देत नाही, हाना दगड. ते म्हणू शकत, त्यामुळं ते आपलं नाही. आपल्यापासून 5 फुटावर जरी दगडफेक झाली तरी लक्ष द्यायचं नाही, सरळ चालायचं मुंबई का. माहित नाही म्हणायचं आम्हाला त्या कोणीच, तू कोण तो उद्योग बघ तिकडे, फडणवीस तू तो पोलीस चालली, एकाने सुद्धा हाणायचं नाही. भूमिका दुसरी, बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक घरातल्या माणसाला घरी राहायचं नाही. आणि या बीड जिल्ह्यातूनच राज्यातल्या मराठ्यांना सांगतो, मा बापू शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची, मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुलालाट टाकायचा, माग फिरायचं नाही. बस झालं माग फिरा फिरा, आता इथं कटाळा आलाय, उपोषण करू करू मग आता फेस पडलाय. शेवट फाईट आता सोडायचं नाही मैदान. काम तिसरं, आणखीन 2-3 दिवस हातात येत तुमच्या. बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्याला सांगायचं मुंबईत चाल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समितीचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी, भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी अर्धे तर मला सोडून गेले. हा, ते आपल्या कुठे जाणार आहे? सगळ्यांना सांगा मुंबईला चाल. तुम्ही त्यांना काय बोलू नका, तुम्ही डोळ्यावर येऊ नका. मावशी तुम्हाला काम सांगतो, आम्ही मुंबईला गेलो मागं कोण गल्लीत हिंडत आहे आम्हाला काय माहिती. महाराष्ट्रातल्या सगळ्या मावल्यांनी एक काम करायचं, इकडं गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच नाव सांगा, त्याचा बाजार कुठे होतो पाच. जो आपला नाही समाजाचा, जो आपल्या आंदोलनात नाही, जो आपल्या लेकरा बाळासाठी नाही, तो आपला नाही. गैरहजर नाही राहायला पाहिजे. मला असं चित्र दिसतंय सध्याच. जातवान अस्सल मराठ्यांची खानदानी अवलाद आहे ना, ती घरात यावेळी झोपूच शकत नाही.
त्याचाच त्याला अपमान वाटणार आहे घरी झोपल्यावर. कारण घरच्या माय मावल्या, घरची ताई त्याला म्हणणार आहे, सगळा महाराष्ट्र झुंजतोय मैदानात, सगळा महाराष्ट्र तिकडे लढतो आपल्या लेकरा बाळासाठी, तुम्ही घरात झोपलात. त्यालाच त्याची जिंदगीची लाज वाटणार आहे की मी मराठा असून सुद्धा घरात झोपलोय. चौथं काम, डॉक्टर, वकील, मास्तर आणि श्रीमंत राजकारणी मराठी यांना म्हणा एवढ्या वेळेस तुमच्या गाड्या बाहेर काढा, कावळे हागू नये म्हणून झाकून ठेवते ते वरून. जेवढा कर्मचारी वर्ग आहे सगळ्यांनी एवढ्या वेळेस गाड्या बाहेर काढा आणि मुंबईला चला. लेकराचे लय हाल चाललेत बरं, शिक्षण एवढं महाग झालंय, लेकरा बाळाचं जीवन मुश्किल झालंय. आपल्या पोरी बाळी लेकरं बाळ डॉक्टर होतील, वकील होतील, इंजिनियर होतील, MBBS होतील, MD होतील, PSI होतील, तहसीलदार होतील, कलेक्टर होतील. आपल्या घरात लाल दिवा येईल तर लेकरं बाळ आयुष्यात सुखी समाधानी होतील. मराठी विसरू नका. हमेशा नुसतं नेत्याच्या मागं पळू नका. अहो टेक टेक लय अवघड आहे सांभाळणं, सोपं नाही. मग मला माहिती आहे आता 9च्या पुढे रातची तर कशी सांभाळतो मग मलाच माहिती.